आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तंत्रज्ञानाच्या अवलंबातून ग्रामीण भारत सुखावतोय: प्राध्यापक डॉ. एस. एस. महाजन. रामानंदनगर महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये आयोजित ICSSR नवी दिल्ली प्रायोजित 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राच्या बीज भाषण प्रसंगी ते बोलत होते. आर्थिक असो वा कृषी, दोन्ही आघाड्यांवर तंत्रज्ञानाच्या वापरात ग्रामीण भारत सुद्धा झपाट्याने अग्रेसर होत असल्याचं मत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉ. एस. एस. महाजन यांनी व्यक्त केले. ग्रामीण भागातील विद्यार्थी तसेच समाजातील सर्व घटकांना डिजिटल वित्तीय शिक्षण व जागरूकता मिळण्यासाठी महाविद्यालयाने छोटे कोर्सेस सुरू करण्याबाबत डॉ. महाजन यांनी आवाहन केलं. पुढे ते म्हणाले, यातून समाजातील घटक वित्तीय साक्षर, आर्थिक वृत्ती जोपासली जाईल आणि चांगले आर्थिक वर्तन निर्माण होईल. सदर चर्चासत्राचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या उपस्थितीत पार पडले. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्राध्यापक डॉ. व्ही. बी. जुगळे, राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगावीचे प्राध्यापक डॉ. एस. बी. आकाश, प्राचार्य डॉ. R. S. Salunke, डॉ. के. व्ही. मारुलकर, डॉ. ए. एस. पाटील, डॉ. ए. के. पाटील आणि इतर अनेक मान्यवरांनी चर्चासत्रास साधन व्यक्ती म्हणून संबोधित केले. या चर्चासत्रास कृषी क्षेत्र प्रतिनिधी, बँकिंग क्षेत्र प्रतिनिधी, संशोधक, विद्यार्थी तसेच विविध महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सदर चर्चासत्रात 90 पेक्षा अधिक संशोधनपर लेखांचे संशोधकांनी वाचन केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. उज्ज्वला पाटील यांनी चर्चासत्राचे प्रास्ताविक व सर्व मान्यवरांचे स्वागत केले. प्राध्यापक बी. डी. पाटील, प्राध्यापक डॉ. ए. एस. कांबळे यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. प्राध्यापक नम्रता कांबळे व प्राध्यापक सुशेन कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. चर्चासत्रातील उपस्थितांचे प्राध्यापक दिनेश ससाने यांनी आभार मानले.
तर ते किती बेंड झालंय, पानाची रुंदी काय आहे, आणि ती पानाची रुंदी वाढवण्यासाठी लोक GA वापरतात, पण त्यांना माहीत नाही की ते पानाची अशी रुंदी वाढवली जाते. का रुंदी वाढवली जाते? कारण फोटोसिंथेसिस अधिक वेगानं व्हायला पाहिजे. मग हे जर सगळं शास्त्र असेल, हे साखर कारखान्याने आमच्या शेतकऱ्याला का शिकवत नाही?
साखर ऊसाची जी काही लागण आहे ती पूर्व पश्चिम असावी का दक्षिण उत्तर असावी हे का शिकवत नाही? कुठल्याही पिकाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, त्याचा अभ्यास तुम्ही कितपत करताय आणि तुमच्याकडे असलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञान शेतकऱ्यांना किती, आई वडिलांना तुम्ही किती देताय, हे महत्वाचं आहे. म्हणून हे सगळं जे तुम्हाला टूल्स टेक्निक जे काही लक्षात यायला लागतात, व्यवस्थेच्या मानानं पॉलिसीच्या मानानं जे काही आहे, जे टेक्नॉलॉजी येते 2030 नंतर शेती क्षेत्रामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचं तंत्रज्ञान.